पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ यांच्याकडून विद्या वाचस्पती पदवीदान सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. विद्यापीठाद्वारे राष्ट्रीय हिंदी संमेलन सोहळा पदवीदान समारंभ मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला. नवी दिल्लीचे प्रसिद्ध कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियामध्ये हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार हेतू समर्पित पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ यांच्याद्वारे राष्ट्रीय हिंदी पुरस्कृत विद्या वाचस्पती समारंभ सन्मान सोहळ्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं गेलं. देशाची राजधानी नवी दिल्ली येथे कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियामध्ये आयोजित हा भव्य समारोह सोहळा देशातल्या विविध क्षेत्रातील आणि विद्वान जनांच्या विद्यावाचस्पती आणि विद्यावारिधी ही उपाधी देऊन सन्मान करण्यात आला. सन्मान सोहळ्याचे आयोजन हे राणी लक्ष्मीबाई केंद्रीय कृषी विश्वविद्यालय विद्यालयाच्या मुख्य पद्मश्री डॉक्टर अरविंद कुमार हे मुख्य अतिथी होते. तसेच विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर इंदुभूषण मिश्रा देवेंद्र हे मुख्य अध्यक्ष होते. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान, नवी दिल्ली यांच्या रिसर्च साइट्स डॉक्टर सुवर्णलता पांचाल ह्या विशिष्ट अतिथी म्हणून आलेल्या होत्या. मुख्य वक्ता म्हणून राष्ट्रीय कथावाचिका सुश्री दीपा मिश्रा ह्या उपस्थित होत्या. दुर्गवरून आलेले राष्ट्रीय पर्यावरण मित्र डॉक्टर विश्वनाथ पाणीग्राही हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वैदिक मंत्र घोष यांनी झाली. अतिथींनी हिंदी भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळावा असे मत व्यक्त केले. तसेच अतिथींनी प्रधानमंत्री यांच्या आव्हानावर म्हणजे एक आई झाडाच्या नावावर या अभियानाचे सगळ्यांनी स्वागत केले. या अनुषंगाने शमीचे वृक्ष क्लबमध्ये लावले. पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ यांच्याद्वारे शिक्षक, लेखक, साहित्यिक, पर्यावरण मित्र तसेच हिंदी लेखक, शिक्षा अध्ययन, पर्यावरण जागरूकता, चिकित्सा सेवा, जलसंवर्धन संरक्षण तसेच समाजसेवा अशा विविध क्षेत्रातील लोकांना पदवीदान करून त्यांचा गुणगौरव केला गेला. आयोजकांनी आलेल्या अतिथींना विद्यापीठ स्मृतिचिन्ह तसेच शाल देऊन त्यांचा सत्कार केला. समारंभामध्ये मुख्य रूपाने महाराष्ट्रातले डॉक्टर शिवाजी रामभाऊ शिंदे तसेच डॉक्टर पंडित तपन शास्त्री शुक्ल, नाशिक ओरिसाचे डॉक्टर हरिभाऊ आर्यन, छत्तीसगडचे डॉक्टर कुलवंत सिंह सलुजा, मध्य प्रदेशाचे डॉक्टर राजू गजभिये, उत्तर प्रदेशाचे डॉक्टर जगदीश पिल्ली, कर्नाटकाचे प्रसाद SM इत्यादी उपस्थित होते. नाशिकचे डॉक्टर तपन शास्त्री शुक्ल यांना ज्योतिषशास्त्राचे ज्ञान, समाजसेवा, ज्योतिषाचा अभ्यास याबद्दल विद्या वाचस्पती सारस्वत सन्मान ही पदवी व शाल तसेच श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन आचार्य पंडित जानकी वल्लभ शास्त्री यांनी केले. तसेच संदीप शर्मा यांनी आभार प्रदर्शन देखील केले.
मी पोलीस इन्स्पेक्टर अतुल डहाके, नव्याने म्हसरूळ पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे. मी चार्ज घेतल्यानंतर इथे 2 दिवस पूर्वी एक चेन स्नॅचिंगसारखा प्रकार झालेला होता. तर यासारखे प्रकार परत इथे होऊ नये, या प्रकारांना आळा घालण्यात यावा यासाठी आम्ही महिला मंडळाची आज एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये महिला मंडळांना आम्ही चेन स्नॅचिंगसारख्या प्रकारांना आळा घालण्यासाठी आपण काय प्रतिबंधक उपाययोजना करू शकतो याबद्दलची माहिती देण्यात आली. महिला जेव्हा कुठल्या प्रकारची चेन किंवा मंगळसूत्र घालून जेव्हा बाहेर फिरतात तेव्हा त्यांनी पदरच्या साहाय्याने किंवा रुमालाच्या साहाय्याने, ओढणीच्या साहाय्याने जर आपली चेन झाकून ठेवली तर चोरट्याला ती चेन दिसणार नाही आणि त्यापासून आपलं संरक्षण होईल. अशा प्रकारच्या इतर सूचनासुद्धा महिलांना देण्यात आल्या आहेत. तसेच माननीय CP साहेबांनी सुरू केलेल्या 112 म्हणजे डायल 112 या नवीन उपक्रमाबद्दल सुद्धा त्यांना माहिती सांगण्यात आली आहे. जर आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, कुठल्याही प्रकारची पोलिसांची मदत लागत असेल तर आपण 112 याला डायल केल्यावर आपल्याला ताबडतोब तिथे 5 मिनिटाच्या आत मदत पोहोचते. या उपक्रमाबद्दल सुद्धा महिलांना माहिती देण्यात आली आहे. तसेच आजकाल सायबरचे क्राईमसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हायला लागले आहेत, त्याबद्दलसुद्धा आमची महिला कर्मचारी यांनी त्यांना मार्गदर्शन केले आहे. तर मी अपेक्षा करतो की आपल्या सर्वांचा <clears throat> साथीने इथे असंच चांगलं काम होत राहील आणि सर्व प्रकारच्या गुन्ह्याला आळा घालण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
सर, नागरिकांना का अपेक्षा आपल्या?
नागरिकांच्या अपेक्षा आहे की जे टवाळखोर मुलं इकडे तिकडे फिरतात किंवा काही अंमली पदार्थांचं वगैरे सेवन करून असतात त्यावर कारवाई करावी असे नागरिकांची आमच्याकडून अपेक्षा आहे. तर आम्ही नक्कीच त्याबाबत काहीतरी कारवाई, ठोस कारवाई करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.